तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील दीपक उमाळे यांच्या माझी आठवणीतील पत्रकारिता या पुस्तकाचे प्रकाशन राज्य अधिस्वीकृतीधारक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष यदु जोशी यांच्या हस्ते मुंबई येथे करण्यात आले. दीपक उमाळे यांनी 2004 ते 2012 पर्यंत पत्रकारिता केलेली आहे. त्यामुळे पत्रकारितेच्या काळातील बातम्यांचा संग्रह त्यांनी या पुस्तकामध्ये समाविष्ट केला आहे. यावेळी बोलताना यदु जोशी यांनी सध्या शिक्षक म्हणून उत्कृष्ट कार्य करताना उमाळे यांनी पत्रकारितेतील लेखसुद्धा सांभाळून ठेवले व त्याचे पुस्तक प्रकाशित केले, ही बाब खूप कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार काढले. या प्रकाशन सोहळ्याला गजानन सरोदे, संतोष बोरसे, ॲडव्होकेट दिलीप खोदरे, प्रदीप खांदे यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.